मी Arun Ghodake, Shivchintan. गडकिल्ल्यावरती मुख्यतः तोफेसाठी लागणाऱ्या दारुगोळ्यांचा प्रचंड मोठा साठा असे. शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये रामचंद्रपंत अमात्याने वर्णन करून ठेवले. प्रचंड काळी भांडियास म्हणजे तोफेस व दरवाजास तेल मेण लावून भांडी यांचे काणे मेणाने भरून भांडिया व भांडियापुरती आघाडी घालून जाया होऊ न द्यावे, म्हणजे थोडक्यात तोफा आच्छादून खराब होऊ न द्याव्यात. तसेच तोफा फार दिवस न उडवता ठेवला तर त्या गंजू नये म्हणून मधूनमधून तोफा उडवून पाहत व नंतर त्या धुत असत. पेशवे काळामध्ये पावसाळ्यात तोफेला डांबर लावित असत. शिवाय तेल चंद्ररस वापरीत असत. तोफा उडवण्यासाठी चांगल्या गोलंदाजीची कमतरता भासत असे. त्यामुळे सर्व सत्तांनी अनेक युरोपियन लोकांना गोलंदाज म्हणून आपल्या पदरी ठेवले होते. मोंगलांनी आपल्या प्रत्येक गडावरती युरोपियन गोलंदाज ठेवले होते. जसे परंड्यावरती 5 फिरंगी तोफ गोलंदाज होते, तसेच शिवनेरीवरती 2 फिरंगी तोफ गोलंदाज होते. शिवाजी महाराजांनी आपल्या गडकोटावरती अनेक युरोपियन चाकर ठेवले होते. हे युरोपियन देखील सर्वजण तरबेज गोलंदाज होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.